पण आत्ता यांनी ज्या काही योजना आणलेल्या आहेत, माता भगिनींना आत्ता कळलं आहे ना, लोकसभेत फटके पडले, खरे इथला फटका तुम्ही द्यायला पाहिजे होता, नको तो माणूस डोक्यावर का घेतला हेच मला कळलं नाही, का घेतला? अरे ते दिवस आठवा ना कशी गुंडगर्दी होती. म्हणजे तो जो काय काळ होता 2004 2005, मी त्या मतदारसंघात बसलो होतो आणि गाव वाड्या वस्ते पाडे सगळे जे काय होतो मी फिरत होतो. कुठे 20 घरांचं गाव, कुठे 25, कुठे 10, कुठे 15. संपूर्ण एक अशी भयान शांतता होती, भीतीचं वातावरण होतं, दहशत होती. सगळी लोकं येऊन बोलत होती. आणि मग मी निघाल्यानंतर एका ठिकाणी एक तरुण धावत आला, मला म्हणाले, उद्धवजी आम्हाला माहिती आहे तुम्ही सगळेजण इकडे आलात, पण म्हणे नंतर निवडणुका झाल्यावर तुम्ही निघून जाल, आम्ही इकडे राहू. आमच्या बघा इकडे अजूनही दिवे नाही आहेत, आमच्या मुली आमची मुलं ही रस्त्यातनं एकटी दुकटी कधी रात्री अपरात्री यावं जावं लागतं, त्यांचा वाली कोण? उद्या यांनी केलं तर आम्हाला वाचवणार कोण? कोणीतरी इकडे द्या म्हणे की जो ठाण मांडून बसेल आणि आमचं रक्षण करेल. आणि तेव्हापासून विनायक राऊत इकडे जवळपास त्या लोकसभेच्या आधी जेव्हा पहिली लोकसभा जिंकले होते, 1.5-2 वर्ष इकडे ठाण मांडून बसले. कधी काय झालं, मी स्वतः एकदा त्या वैभववरती हल्ला झाला, मी स्वतः धावून आलो होतो आणि कोकणने पुन्हा एकदा उभारी घेतली. आज ही उभारी टिकवायची का परत एकदा सगळ्या दरोडेखोरांच्या हातामध्ये तुमचं आयुष्य द्यायचं, हे येणारी निवडणूक म्हणजे तुम्ही ठरवणार आहात. आम्ही तळमळीने बोलतो, तळमळीने बोलतो, कारण हे बघवत नाहीये. ज्या काही गोष्टी इकडे चालल्यात या बघवत नाहीये. म्हणजे मी ग्रामीण भागात गेल्यानंतर शेतकऱ्यांना जो प्रश्न विचारतो तसाच मी तुम्हाला विचारणार आहे आणि शक्यतो तुम्ही नाकारून दाखवा. यांनी उघड उघड धारावीच्या माध्यमातून मुंबई अदानीच्या घशात घातले, जवळपास 1000 एकर मुंबई ही अदानीच्या घशात घातले. मग उद्या तुमच्या काजू बागा असतील, आंब्याच्या बागा असतील, भात शेती असेल, काही असेल, जसं हे टिमलोना घेऊन तिकडे गोलकोर्स करायला गेले होते तसंच तुमच्या सातबाऱ्यावरती अदानीचं नाव लिहिणार नाहीत कशावरून? कोणाकडे दाद मागणार तुम्ही? चंद्रचूडांकडे? चंद्रचूड तर गेले आता, न्याय मागणार कोणाकडे? आणि हे भूत उभं राहतंय, हे भूत आत्ताच नाही जर का गाडलं तर मला नाही वाटत परत कोणी आपल्याला वाचवायला एवढ्यामध्ये उभं राहू शकेल. कारण तुम्ही आणि आम्ही आपण मिळूनच एकमेकाला धीर देऊन आपलं कोकण वाचवायला पाहिजे. हा महाराष्ट्र सगळा त्या गुजरातच्या चरणी वाहून टाकतायत. उद्या महाराष्ट्राचा कारभार सुद्धा आज तर चाललाच आहे, उद्या मंत्रालय पण गुजरातला नेतील.
या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आत्ताच आपल्याला थांबवायला पाहिजे. बाकी वचननामा तर मी खिशात घेऊन फिरतोच आहे, सगळ्यांना दाखवतोच आहे, तुम्हाला पण देतोय आणि तुम्हाला वाटेल एवढा वचननामा बस आणि एवढ्यावरती आम्ही तुम्हाला मत द्यायचं. पण त्याच्या मागे मी तो एक QR code दिलेला आहे. मोबाईलमध्ये स्कॅन केला तर तुम्हाला सविस्तर वचननामा येईल. मग त्याच्यामध्ये विनायकजी तुम्ही जे सांगत होतात की 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचं नुकसान होऊ न देता, शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही, ते 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवणार. जसं मुलींना मोफत शिक्षण आहे तसं मुलांना सुद्धा मोफत शिक्षण देणार, हे करणार मी. अनेकदा ट्रीटमेंट घ्यायला गेल्यानंतर खिशात पैसे नसतात, मग जोपर्यंत पैसे भरले जात नाहीत तोपर्यंत ट्रीटमेंट उपचार सुरू होत नाहीत. मग काय करायचं तर 25 लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा हे सुद्धा आपली सरकार देणार आहे. महिलांना तर 1,500 ते 3,000 आपण करणारच आहोत, पण महिलांसाठी खास करून स्वतंत्र पोलीस स्टेशन जिकडे अधिकारी पण आणि महिला पण पोलीस असतील अशी पोलीस स्टेशन आपण राज्यभर उभारणार आहोत. बऱ्याच गोष्टी करणार आहोत, पण हे करणं केवळ आणि केवळ करून घेणं हे तुमच्या हातामध्ये आहे. आज यांनी ज्या काही घोषणा केल्यात महिलांना 1500 रुपये, अहो मोदीजी तुम्ही 15 लाख देणार होता ना, आणि 1500 का देताय? आता यांच्या सगळ्या योजना यांची सगळी तोंड उघडायला लागली. आजपर्यंत भाव फक्त गद्दारांनाच होता, तुम्हाला आम्हाला नव्हता. पण आता एकदा निवडणुकीत लोकसभेत फटका दिल्यानंतर त्याच्यानंतर लाडकी बहीण यांना आठवली, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला पाहिजे ते त्यांना आठवलं, त्याच्यानंतर आणखीन जो काही यांचा जुमलानामा आहे तो त्यांना आठवायला लागलेला आहे. पण मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मी निवडणुकीची वाट नव्हती बघितली. निवडणूक झाल्याबरोबर पहिला माझा जो निर्णय होता तो रायगडाला निधी देणं आणि शेतकऱ्याचं कर्ज, शेतकऱ्याला कर्ज मुक्त करणं हा माझा एक पहिला निर्णय होता. आणि म्हणूनच ही गुंडगिरी पुंडगिरी, मी आता अजून 2 सभा आहेत तिकडे आणखीन बोलणारच आहे. मध्ये कोणीतरी मला आव्हान दिलं, हेलिकॉप्टरने येऊ नका, रस्त्याने या. ओ रस्त्यानेच येतो, रस्त्यानेच जातो. पण पुतळा पडल्यानंतर ही शिवद्रोही माणसं, आपली माणसं तिकडे गेली होती, आदित्य पण गेला होता, विनायक होते, सगळी तुम्ही कोकणवासी तिकडे गेलात. त्याच्यामध्ये हे शिवद्रोही माणसं ठणाणा करत बसले. हे शिवद्रोही आहेत, महाराष्ट्रद्रोही आहेत. म्हणूनच मी माझ्या भाषणाची जी सुरुवात करतो, माझ्या महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, ही जी लोकं आहेत ही आपली द्रोही आहेत.
म्हणजे आमच्यावरती तुम्ही आरोप जरूर करा, ते राजकारण आहे, पण तुमची काळी कृत्य जी आहेत ती आजपर्यंत खूप झाली. दुर्दैवाने चुकून गेल्या वेळेला कसं बसं यांचं घोडं गंगेत न्हालं, पण आता ही चूक होऊ देऊ नका. आता मला इथपासून म्हणजे तळ कोकणापासून थेट राजापूर, रत्नागिरी तिथपर्यंत जोपर्यंत सगळं कोकण आहे तसं कोकण इथून मुंबईपर्यंत कोकणच आहे. सगळीकडे आपला भगवा डौलाने फडकला पाहिजे. आणि मी धन्यवाद देतोय काँग्रेसला पण आणि राष्ट्रवादीला पण की तुम्ही सगळेजण आघाडीचा धर्म पाळता आहात. काही जण बंडखोरी करतायत महाराष्ट्रद्रोह्यांना मदत करायला. त्यांना मी सांगतोय कशाला तुम्ही पाप तुमच्या पदरात घेताय? तुम्ही बंडखोरी करताय, ती बंडखोरी नाही, ती सुद्धा महाराष्ट्राशी केलेली गद्दारी आहे. आणि जे कोणी बंडखोर महाविकास आघाडीचे म्हणून दाखवत असतील आणि त्यांची कामं करणारे सुद्धा जे असतील त्यांना सुद्धा मी हेच सांगतोय की तुम्ही पापाचे धनी होऊ नका, तर कोकणवासियांच्या आशीर्वादाचे धनी व्हा. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. जागांमध्ये थोडीशी खेचाखेच चालते. काही जागा आम्हालाही पाहिजे होत्या, काही जागा काँग्रेसलाही पाहिजे होत्या, काही जागा राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांनाही पाहिजे होत्या. पण एकदा आघाडी केल्यानंतर एकत्रित मिळून जे काही जिंकायचं आहे ते करताना मोठं स्वप्न बघा तुम्ही. व्यक्तिगत स्वप्न आता खूप झाली. व्यक्तिगत स्वप्नासाठी तुम्ही बंडखोऱ्या करू नका, कारण त्याला मी मुळामध्ये बंडखोरीच मानायला तयार नाही. ही तर महाराष्ट्राशी आणि महाराष्ट्राच्या मातीशी केलेली ही गद्दारी ठरेल तुमची. उगाच काहीतरी महाराष्ट्रप्रेमींची मतं आहेत ती महाराष्ट्रद्रोह्यांच्या पदरात टाकू नका. ही विनंती मी आज जाहीरपणाने करतोय, प्रत्येक ठिकाणी करतोय. आज मुद्दामून मला सगळ्यांनाच म्हणजे जी जी उपरकर आपल्यासोबत आलेत, राजन तर आलेच, राजन तुमचे अनुभव तेव्हाचे ते इथे सांगा, जरूर सांगा. सुधीर सावंतांना धन्यवाद देतोय, अगदी आपल्या शैलेश परबला पण मी धन्यवाद देतोय, कारण शैलेश तुम्ही इकडे पण आणि मुंबईत पण या, इकडे या, सगळे जे कोणी कोणी आहे ते सगळे या, सगळे या, रुपेश वगैरे सगळे या, सगळे या. बघा हे सगळे यातले आता राजन काय आणि जी जी काय, शैलेशचा आपलाच आहे, पण हे सुद्धा आता हा कुठे बबन, उमेश, चला, अरे जय महाराष्ट्र.
बबन आहे, बबन साळगावकर, बबन आहे, बबन, बबन साळगावकर आहे. उमेश पण आहे, उमेश कोरगावकर, उमेश रे.
आता यातले काही जण जसं आपण म्हणतो ना परदेशी जाऊन शिकून आलेत, तसे इतर पक्षात जाऊन शिकून आलेले आहेत. आणि राजन तुम्ही तुमचा अनुभव, आता सभेला वेळ कमी आहे, एकदा सांगायचा की शिवसेनेत जे काही तुम्हाला प्रेम मिळत होतं आणि आता मिळतंय हे तिकडे मिळालं होतं का? एका प्रश्नाचं उत्तर द्या, बाकी काय दिलं नाही तरी चालेल. आणि आता एक चांगली सुरुवात परत होते. जर तुम्ही लोकसभेच्या वेळेला आला असतात तर लोकसभा सुद्धा आपण आपला भगवा इकडे फडकवला असता.
ठीक आहे, थोडासा उशीर झालाय, देर है लेकिन अंधेर नाही आहे. आणि आता अंधेर तर होऊच शकत नाही, कारण हातामध्ये मशाल आहे. आता ही मशाल अशीच धगधगत ठेवा. राजन तेलींना प्रचंड प्रचंड आणि अतिप्रचंड बहुमताने, मताधिक्याने निवडून आणा आणि तुमचं आयुष्य, तुमच्या मुलाबाळांचं आयुष्य हे सुखी, समाधानी आणि आनंदित ठेवा, एवढीच विनंती करतो.